Audio Jungle. Audio Jungle.
Shivbasav प्रतिष्ठान सामाजिक बहुउद्देशीय संस्था कणबस यांच्या वतीने देण्यात येणारा आदर्श मुख्याध्यापक पुरस्कार नवीन माध्यमिक विद्यालय कणबस येथील मुख्याध्यापक शिवानंद तेगिनकेरी यांना प्रदान करण्यात आला. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनी आयोजित केलेल्या समारंभात सन्मानचिन्ह, शाल व मानाचा फेटा बांधून तेगिनकेरी यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी सोलापूर जिल्हा कृती समितीच्या वतीने देण्यात येणारा कृतिशील आदर्श शिक्षक पुरस्कार योगीनाथ सूर्यकांत हिरेमठ यांना मिळाल्याबद्दल प्रशालेचे चेअरमन सिद्धाराम थोरात यांनी सन्मानचिन्ह, शाल, पुस्तक देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी संस्थेचे चेअरमन सिद्धाराम थोरात, शिवबसव प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष शिवराज अक्कलकोटे, श्रीशैल कुताटे, गंगाधर कलशेट्टी, सचिन किरनाळे, गंगाधर बिराजदार, गावातील ज्येष्ठ नागरिक परसप्पा मुस्के, माजी सोसायटी चेअरमन मल्लीनाथ गंगाधर चिट्टे, मल्लीनाथ बसन्ना चिट्टे, सिद्धाराम कदम, शिवानंद फुलारी, काशीनाथ कोरे, महादेव बुगडे, प्रभुलिंग कलशेट्टी, श्रीशैल नाईकोडे, सूर्यकांत वाघमारे यांच्यासह गावातील नागरिक उपस्थित होते.